नमस्ते, Smita's Galleyमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण उकडीचे मोदक पण थोड्या वेगळ्या पद्धतीने उकड न काढता उकडीचे मोदक करणार आहोत. त्यासाठी मी इथे इंद्रायणी तांदूळ घेतला आहे. इंद्रायणी तांदूळ सुवासिक पण असतो आणि थोडा चिकट पण असतो. तसे मी एक वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तो एक वाटी तांदूळ मी तीन तास आधी दोन तीन वेळा स्वच्छ धुवून भिजत घातला होता. तुम्ही बघू शकताय मस्त तांदूळ फुललेला आहे, लगेच तुटतोय. आता हा तांदूळ आपण त्यातलं पाणी आधी काढून घेऊया. इथे मी एक गाळणी घेतली, त्याच्यावरती तांदूळ आपण टाकून ते पाणी सगळं त्यातलं निथळून घेणार आहोत. दोन मिनटं मी तांदूळ असेच ठेवले होते, त्यातलं सगळं पाणी निथळलेलं आहे. तांदूळ थोडे कोरडे झालेत, ते आपण आता मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. ते मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यात हे सगळे तांदूळ आपण घालूया. ज्या वाटीने मी तांदूळ घेतले एक वाटी, त्याच वाटीने एक वाटी मी इथे पाणी घेतलं आहे भरून. त्यातलं अर्धं पाणी आपण आता तांदळात घालणार आहोत आणि त्याची एकदम बारीक अशी स्मूथ एकदम गंधासारखी पेस्ट तयार करून घेणार आहोत. अशी आपली मस्त पेस्ट तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय मस्त एकदम गंध असतं तशी पावडर झालेली आहे. आता हे आपण इथे मी एक पॅन घेतला आहे नॉनस्टिकचा, त्याच्यामध्ये ही पेस्ट आपण ओतून घेऊया. आणि जे अर्धी वाटी पाणी आपण ठेवलं होतं ते मिक्सरच्या भांड्यात घालून मिक्सरला जे पीठ लागलेलं आहे ते आपण सगळं काढून घेणार आहोत. असं आपलं पीठ मी सगळं काढून घेतलेलं आहे. आता ते पण आपण त्याच्यात घालूया आणि चमच्याने सगळं व्यवस्थित एकजीव करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण त्याच्यात एक चमचा तूप घालूया आणि चवीनुसार थोडंसं त्यामध्ये एक दोन चिमूटभर मीठ घालूया. आता आपण हे तूप आणि मीठ घातल्यानंतर थोडं मिक्स करूया आणि गॅस चालू करूया. गॅस चालू केल्यानंतर गॅस एकदम स्लो करायचा आणि स्लो गॅसवरती हे पीठ आपण शिजवून घेणार आहोत. सतत हलवत राहायचं, नाहीतर पॅनला हे पीठ चिकटू शकतं. असं सारखं हलवत राहायचं. तुम्ही बघू शकताय एक मिनिट पण नाही लागलं, पीठ घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता सतत असं हलवत राहून आपण हे पीठ शिजवून घेणार आहोत. सगळीकडून हलवत राहायचं म्हणजे व्यवस्थित पीठ शिजलं जातं. तुम्ही बघू शकताय लगेच त्याचा गोळा तयार झालेला आहे. तो गोळा पण असा पॅनला तळातून असा व्यवस्थित सोडवून असा व्यवस्थित आपण मळून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता त्याचा गोळा तयार झालेला आहे. असंच आपण सगळं बाजूला चिकटलेलं पीठ व्यवस्थित एकत्र करून हा आपला गोळा तयार झालेला आहे. आता हा गोळा आपण गॅस बंद करूया आणि त्याच्यावरती झाकण ठेवून आपलं सारण तयार होईपर्यंत हे पीठ आपण असंच ठेवून देऊया. वरती झाकण ठेवायचं. इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यात एक चमचा तूप घालूया. तूप वितळलं की मी एक मोठा नारळ खवणून घेतला आहे. दोन वाट्या सारण खोबरं झालेलं आहे. दोन वाट्यांसाठी एक वाटी गूळ घेतला आहे मी बारीक करून. तो आपण व्यवस्थित मिक्स करूया. गूळ आणि खोबरं सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. गूळ वितळेपर्यंत आपण हे चांगलं शिजवून घेणार आहोत. जास्त आपल्याला त्याचा पाक करायचा नाही आहे. तुम्ही बघू शकताय गूळ चांगला वितळला आहे, तरी पण आपण अजून एक चार पाच मिनटं शिजवून घेणार आहोत. मस्त असं सारण आपलं तयार झालेलं आहे. त्याच्यात पाव चमचा वेलची पावडर टाकूया. गॅस बंद करायचा आणि वेलची पावडर आणि जायफळ टाकायचं. इथे मी जायफळ ताजं ताजं किसून घालते, त्याच्यामुळे त्याचा सुवास छान येतो. असं जायफळ किसून टाकले पाव चमचा, ते आपण मिक्स करूया आणि बाजूला ठेवूया. इथे आपल्या पिठाला पण दहा मिनटं झालीत, पीठ चांगलं सेट झालेलं आहे. ते आपण आता एका परातीमध्ये काढून घेऊया. पीठ तसं कोमटच आहे. आता ते आपण पीठ व्यवस्थित मळून घेऊया. तुम्ही बघू शकताय पीठ कुठेही ताटाला किंवा माझ्या हाताला चिकटत नाही आहे, इतकं ते मऊ लुसलुशीत आणि छान शिजलेलं आहे. मस्त असं मळून घ्यायचं. थोडंसं त्याच्यावर अर्धा चमचा तूप घालूया आणि पुन्हा हे पीठ मळून घेऊया. तुम्हाला जितकं चांगलं मळता येईल तेव्हा तु तेवढं तुम्ही ते मळून घ्यायचं, म्हणजे आपले मोदक पण छान होतात आणि मोदकाची पारी पण छान वळता येते. असं आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. आता आधी आपण त्याचे पिठाचे छान असे गोळे करून घेऊया. आपण हे पीठ जेवढं घेतलं आहे एक वाटी, त्याच्यामध्ये मीडियम आकाराचे बारा मोदक तयार होतात. मी अकरा कळ्यांचेच मोदक करते. अकरा कळ्यांचे मोदक बारा तयार होतात ह्या घेतलेल्या पिठामध्ये. तर असे आपण आधी गोळे तयार करून घेऊया.
बारा गोळे तयार झालेले आहेत. आता आपण त्यातला एक गोळा घेऊया आणि बाकीचे गोळे सगळे आपण झाकून ठेवूया, म्हणजे ते तसेच मऊ लुसलुशीत राहतील. त्याच्यावरती एक आपण वाटी ठेवूया मोठी आणि जो गोळा घेतला तो हातावरती पुन्हा चांगला मळून घ्यायचा. आणि इथे मी पाव वाटी पाण्यामध्ये एक चमचा तेल घातलं आहे. हे असं तेल पाणी आपण पारी करताना हाताला किंवा बोटाला लावून घ्यायचं, म्हणजे छान वळले जातात मोदक. अशी आपण पारी तयार करून घेतोय. आता मस्त पारी अशी त्याची वळली जाते, हाताला अजिबात चिकटत नाही. तुम्हाला जशी पारी जमेल तशी तुम्ही करत जा. अशी आपली पारी तयार झालेली आहे. आता आपण त्याला कळ्या पाडूया. दुसरी पद्धत म्हणजे तुम्हाला जर अशी पारी करता येत नसेल तर एक पोलपाट लाटणं घ्यायचं, त्याच्यावर थोडं तेल लावायचं आणि एक गोळी त्याच्यावरती ठेवून हलक्या हाताने पुरीपेक्षा थोडी मोठी अशी पुरी लाटून घ्यायची. बा साईडनी लाटायची आणि मध्ये थोडी जाड ठेवायची. बाजूने आपण कळ्या पाडतो, मग ते पीठ एकत्र आलं की पुन्हा ते जाड होतं, म्हणून कडेनी पातळ लाटून घ्यायची. अशी आपली पुरी तयार झालेली आहे. ह्याच्या पण तुम्ही कळ्या पाडून मोदक बनवू शकता. तुम्ही बघू शकताय मी एकदम पातळ अशी लाटून घेतली आहे पुरी. आता आपण पुन्हा आपल्या जसे आपण नेहमी मोदक करतो तसेच मी मोदक करून घेणार आहे. छान अशी त्याची वाटी तयार झालेली आहे. आता आपण तीन बोटांच्या साहाय्याने त्याला कळ्या पाडून घेणार आहोत. हे बोट असं तर्जनी आपली मध्ये ठेवायची आणि अंगठा आणि मधल्या बोटाने अशा कळ्या पाडून घ्यायच्या. कळ्या वरपर्यंत पाडायच्या म्हणजे मोदक वळताना आपल्याला छान असा त्याच्या कळ्या पडतात. अशा आपण कळ्या पाडून घेऊया. अशा आपल्या अकरा कळ्या झालेल्या आहेत. आता आपण त्यात सारण भरूया. सारण चांगलं व्यवस्थित भरायचं म्हणजे मोदक खायला छान लागतो. आता तुम्हाला मोदकाची सवय नसेल, नवीन मुलींना किंवा नवीन सुनांना, तर असे कळ्या ह्या एका साईडला अशा सगळ्या वळवून घ्यायच्या आधी.
असा. आणि मग अंगठा आणि मग पहिल्या बोटाच्या सहाय्याने असा मोदक आपण आतल्या साईडने असा वळवत आणायचा. असा मस्त आपला मोदक तयार झालेला आहे. तुम्हाला जर वाटलं वरती पीठ जास्त आहे तर ते तुम्ही काढू शकता. असा आपला मोदक तयार झाला आहे. मी तुम्हाला आणखीन एक मोदक तयार करून दाखवते. एक गोळी घ्यायची, हातावर छान अशी मळून घ्यायची. तुम्ही जेवढी पारी गोळी मळून घ्याल तेवढा तुमचा मोदक छान वळला जातो. तेल पाणी घ्यायचं बोटांना आणि त्याची वाटी तयार करून घ्यायची. अशी आपली वाटी तयार झाली आहे, त्याला आपण कळ्या पाडून घेऊया. पटपट पटपट असे हे मोदक वळले जातात, पीठ हाताला चिकटत नाही, त्यामुळे कळ्या पाडायला पण खूप सोपं जातं. असे आपले अकरा कळ्या पाडून झाल्यात. त्याच्यात सारण भरूया आणि मोदक चांगला वळून घेऊया. हे बघा, एका साईडने अशा कळ्या करता करताच मोडल्या तरी पण त्या फिरतात एका साईडलाच. असा मोदक आपला दुसरा पण तयार झालेला आहे. आता मी असे सगळे मोदक आधी तयार करून घेते, मग आपण ते वाफवायला लावूया. असे माझे सगळे मोदक तयार करून झालेले आहेत. मीडियम साईजचे अकरा मोदक झालेत आणि एक मी एकवीस कळ्यांचा मोदक केला आहे. छोट्या छोट्या कळ्या पाडल्यात जवळजवळ आणि त्याचा मोठासा मोदक तयार केलेला आहे. आता हे मोदक सगळे आपण मस्त एकदम मोदक दिसत आहेत, पांढरे शुभ्र झालेले आहेत आणि आकार पण छान आला. आता आपण हे चाळणीत वाफवायला ठेवणार आहोत, तर चाळणीला आधी थोडंसं तेल लावून घेऊया. तुमच्याकडे केळीचं पान असेल ते तुम्ही लावलात, केळीचं पान ठेवलात तरी चालेल. इथे मी तेल लावून घेतलेलं आहे. आता त्याच्यावरती आपण मोदक ठेवूया. असे व्यवस्थित मोदक सगळीकडे लावून घ्यायचे. बाजूच्या गॅसवरती मी पाणी तापत ठेवलं आहे कढईमध्ये, पाणी पण आपलं छान तापलेलं आहे. असे आपले सगळे मोदक चाळणीमध्ये ठेवून झालेले आहेत. आपण हे आता वाफवायला ठेवूया.
कढईमध्ये पाणी छान गरम झालेलं आहे, त्याच्यावर आपण ही चाळण ठेवूया आणि वरती झाकण ठेवून एक पंधरा मिनटं मोदक आपण हे वाफवून घेणार आहोत. पंधरा मिनटानंतर तुम्ही बघू शकताय मस्त मोदक वाफवले गेलेले आहेत. एकदम पांढरे शुभ्र छानच दिसत आहेत मोदक. हे आपण आता डिशमध्ये काढून घेऊया. चाळणीला तेल लावल्यामुळे मुळे ते चाळणीला चिकटलेले नाही आहेत. असे आपले मोदक तयार झालेत. आता मी एक मोदक तुम्हाला तोडून दाखवते. वा, मऊ लुसलुशीत एकदम हाताला मोदक लागतायत आणि त्याच्यावरती अशी साजूक तुपाची धार सोडायची. मोदकावरती साजूक तूप म्हणजे स्वर्ग सुखच. अशीच तुम्ही यंदा चतुर्थीला मोदक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.